नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
वंचित बहुजन विकास आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय प्रकाशजी आंबेडकर यांची 97 गंगाखेड विधानसभा मतदारसंघात दणदणीत जाहीर सभा. वंचित बहुजन विकास आघाडीचे गंगाखेडचे उमेदवार श्री सीताराम चिमाजी घनदाट मामा यांच्या प्रचारार्थ गंगाखेड येथे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची जाहीर सभा संपन्न झाली. यावेळी व्यासपीठावर माजी नगराध्यक्ष रामप्रभू मुंडे, सदाशिव आप्पा ढेले, मारुती आप्पा कोरे, राजाभाऊ लटपटे, रामभाऊ लटके, ज्ञानोबाभाई मुंडे, जयसिंग आप्पा शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच, चेअरमन, आजी माजी पदाधिकारी सर्व मंडळी व्यासपीठावर दिसून आली. यावेळी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे विचार ऐकण्यासाठी मतदारसंघातील पूर्णा, पालम, गंगाखेड तालुक्यातील मतदार मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती. तसेच घनदाट मामाची निवडणूक निशाणी गॅस सिलेंडर या चिन्हासमोरील बटन दाबून वंचित बहुजन विकास आघाडीला विजयी करा, असे आवाहन बाळासाहेब आंबेडकर व उपस्थित मान्यवरांनी मतदारांना केले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. पाहूयात काही क्षणचित्रे. आमचे गंगाखेडचे प्रतिनिधी चंद्रकांत घोगरे पाटील यांनी वरील वृत्तांत कळवला.
जोरदार गंधार बाबासाठी टाळ्या. मी यानंतर आमंत्रित करतो, ज्या माणसाने 15 वर्ष आमदार राहिले, 15 मिनिट सुद्धा गंगाखेड बंद केलं नाही, असे आदरणीय गंधार
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.